मी आज तुमच्या मीडियात देखील सांगतो, जर पैलवानला एक मतात जरी वजा झाला तर राजकारणातून संन्यास घेतला जाईल.
तुम्हाला भाजपकडून बालाजी नरोटे आहेत आणि राष्ट्रवादीकडून हे आहेत.
बरोबर आहे. मग आता आम्हाला कसं ही तो माणूस काम करण्यासारखा आहे आमचा सह्याद्री नरोट्याचा SP गटाचा असे हा पैलवान आमच्या मते असं आम्हाला वाटतं.
पैलवान. बरं बरं बरं. कोणता योग्य वाटते, काम करणार माणूस कोण वाटते तुम्हाला?
निळे पैलवान.
हो, निळे पैलवान.
कामच आहे त्याचं.
होय, काय झाली त्याने काम इकडं?
ते काम केलं.
होय.
रस्ते केले दोन तीन, विहिरीचं काम घेतोय ते.
बरं, का हो, निळे पैलवानच का म्हणतात लोक जास्त?
कारण निळे पैलवानचं कसं आहे माहिती आहे का? सर्वसाधारण जर माणूस असेल म्हणजे आपल्यासारखा तरी सुद्धा तो हात जोडतोय.
बर बर
आणि कधी बी असू द्या, हातात हात देऊन जाणार, कसं काय चालू आहे, बरं आहे का? त्यामुळे निळे पैलवान चांगला माणूस आहे.
दोन्हीपैकी योग्य कोण उमेदवार वाटते तुम्हाला?
आता आता निळे पैलवानच द्यायचं आपलं मतदान.
निळे पैलवानला द्यायचं.
हो.
सगळी गावात निळे पैलवान म्हणते तर.
निळे पैलवानच चांगलं.
होय, चांगला माणूस.
चांगला म्हणजे ते आपल्याला संपर्कात नाही, पण जशी वाहते त्याप्रमाणे आपण वाहाय त्या संगत, विरोध व्हायचं नाही कोणाच्या. हा.
एक तर पैलवान काय केलंय, येऊन कामाला सुरुवात केली आणि तो विहिरी फोडणारा माणूस आहे, जनसंपर्कातला माणूस आहे. त्यांनी काय केलंय, रस्ते भरून दिलेत लोकांच्या अडीअडचणीला. लहान लेकरांना जरी फोन केला किंवा कॉल केला तरी थांबणारा माणूस आहे, बोलणार आहे प्रत्येकाची गाठी आणि माणसातला माणूस आहे, चांगल्या स्वभाव आहे, त्याच्या स्वभावाला किंमत आहे. काय
बालाजी नरोटे काय माझ्या तर काय ओळखीच नाहीत आणि ह्या गावात, ह्याच गावात नाही, कुठल्या गावात जावा तुम्ही, निळे पैलवानचं नाव घेणार लोक. का तर पैलवानला पैलवानचा संपर्क तसा आहे आणि पैलवानचं काय आहे, पैलवान त्याचा पैलवानचा स्वभावच तसा आहे. पैलवान माणूस चांगला आहे.
दर्शकाहो नमस्कार, जनसबूत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण मोहोळ तालुक्यातील पोखरापूर जिल्हा परिषद या गटात आहे. पोखरापूर जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीकडून बालाजी नरोटे आणि राष्ट्रवादीकडून राष्ट्रवादी तुतारीकडून सर्जेराव निळे हे रिंगणात उतरले आहेत. तर सौंदणे येथील जनतेचा कल काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बाबा नमस्ते, काय नाव?
पठाण.
बर, जिल्हा परिषदची निवडणूक लागली आहे.
बर.
काय कोण उभारले काय माहिती आहे नाही?
माहिती पण आता काय जरा नरम झाले ते अजित पवार गेले.
जरा नरम झाले. काय वाटते तुम्हाला?
काय आता काय सांगता येत नाही ते आता ह्याला मत SP गटाला थोडी जास्त पडतील ह्या गावात, हो, असा अंदाज आहे दुसरं काय नाही.
काय उमेदवाराबद्दल काय वाटते तुम्हाला? उमेदवार कुठला, म्हणजे काम करणारा माणूस कोण वाटते तुम्हाला? भाजपकडून बालाजी नरोटे आहेत आणि राष्ट्रवादीकडून हे आहेत.
बरोबर आहे. मग आता आम्हाला कसं ही तो माणूस काम करण्यासारखा आहे आमचा सह्याद्री वरड्याचा SP गटाचा असं.
हा हा पैलवान.
हा, पैलवान. आमच्या मते असं आम्हाला वाटतं.
बर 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 काय पहिलं काम केली ते नाही?
असं बाकी काय नाही. कुणी?
पैलवान पैलवान किंवा बालाजी नरोटे आलते नाही पहिल्या गावात?
अजून पैलवान एक दोन वेळा येऊन गेला, बालाजी काय अजून आलेला नाही.
होय, आले नाही गावात अजून?
नाही.
बर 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 ठीक आहे. काका नमस्ते. काय इलेक्शन लागले माहिती आहे नाही?
हा, माहित आहे.
काय कोण उभारले पोखरापूर जिल्हा परिषद गटात?
काय उमेदवार काय माहित नाही.
भाजपकडून बालाजी नरोटे आहेत आणि शरद पवार गटाकडून सर्जेराव निळे पैलवान सैद वरवडचं. काय वाटते, कुठलं उमेदवाराचं व्यवस्थित वाटतं तुम्हाला? काम करणार माणूस कोण वाटतंय?
शरद पवारच्या उमेदवाराला मिळतील की मत.
होय, बरं बरं. का हो शरद पवार उमेदवाराच का, म्हणजे काय वाटतंय तुम्ही?
मिळतील आता काय, राष्ट्रवादी आहे आमच्याकडे पहिल्यापासून.
आलती नाही उमेदवार ती कोण?
उमेदवार काय मला तर दिसलं नाही तर आलेलं.
होय.
आला असतील.
हा हा काय काम वगैरे काय केली ते उमेदवारांनी कोणी पहिला काय रस्ते वगैरे केले तुम्ही या भागात काय केले?
होय होय, राष्ट्रवादीने खूप काम केली.
होय.
केली ती.
होय, बरं. ते काय नाव?
नानासाहेब फाटे.
बाई, ते दोघांच्या मध्येच बसतो मी. काय नाव?
फाटे नानासाहेब.
बर, काय इथं जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे. भारतीय जनता पार्टीकडून बालाजी नरोटे आणि राष्ट्रवादीकडून सर्जेराव निळे. काय वाटते, उमेदवार कोणता योग्य वाटते? काम करणार माणूस कोण वाटते तुम्हाला?
निळे पाहिलं.
का हो निळे पहिलवान?
कामच आहे त्याचं.
होय, काय झाली त्याने काम इकडे गावात?
ते काम केलं.
होय.
रस्ते केले दोन तीन.
हा, हा.
हिरीचं काम घेतय ते.
होय, भाजप चालतं नाही इकडे, कोण उमेदवार चालतं नाही?
काय ओळख नाही त्याची आपली.
भाजप उमेदवार ओळख पण नाही?
हा हा.
होय, बर बर बर. हो नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
सचिन बानवसे.
काय म्हणते त्यांनी?
काय म्हणते त्यांचं त्यांचा यश.
पण तुमचं कोण आहे मनात, कोण आहे नाही?
आमचं मनात तर निळे पैलवानच आहे. हा.
मनात निळे पैलवान इकडे वेगळं आहे काय?
नाही नाही, तसं काय नाही.
हा.
आता त्यांनी सांगितले म्हणून आपण बी सांगायचं म्हणलं तुम्ही म्हणणार ना दोघं एक मिळून आहे ती काय, असं होऊ नये म्हणून मी कशाला त्यांनी काय सांगितलं.
होय. बरं, का हो, निळे पैलवानच का म्हणतात लोक जास्त?
कारण निळे पैलवानचं कसं आहे माहिती आहे का, सर्वसाधारण जर माणूस असेल म्हणजे आपल्यासारखा तरी सुद्धा तो हात जोडतोय.
बर बर बर.
आणि कधीही असू द्या, हातात हात देऊन जाणार, कसं काय चालू आहे, बरं आहे का. त्यामुळे निळे निळे पैलवान चांगला माणूस आहे. हा.
खरं तर या गटात समाधान पाटील यांचं भारतीय जनता पार्टीकडून नाव चर्चेत होतं, पण ऐन वेळी बालाजी नरोडे यांचं नाव समोर आलं. काय वाटतं?
कसं आहे माहिती आहे का, कोण तिकडे हुड्या मारणाऱ्याला जनता बी कौल तशी देत नाही ना.
आता कसं आहे की बालाजी नरोटे च्या अगोदर निळे पैलवानची उमेदवारी जाहीर झाली, त्यामुळे निळे पैलवान चर्चेतच असणार आहे ना.
होय.
हा. नंतर बालाजी नरोटेचं स्पर्धे जाहीर झालेली आहे. हा, त्यामुळं निळे पैलवानचं कसं आहे, पहिल्यापासून कॉन्ट्रॅक्टदार असल्यामुळे हिरीचं कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांचं, त्यामुळं जनसंपर्क जास्त आहे.
बर बर
त्यामुळं लोकांचा बी कल जास्त निळे पैलवानकडेच आहे.
ठीक आहे.
नमस्ते.
काय नाव?
अरुण रामचंद्र गोडसे.
जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे.
बर.
पोखरापूर गटातनं भाजपकडून बालाजी नरोटे आणि शरद पवार गटाकडून निळे पैलवान आहेत. काय वाटतंय तुम्हाला, उमेदवार कोणता योग्य वाटतंय?
कुठले कुरुल?
सय्यद वरवडचे निळे पैलवान आहेत.
ते पैलवान.
हा, आणि बालाजी नरोटे भाजप कोण आहेत. आलते का नाही उमेदवार? कोण आलते नाही सांगा मला.
आलते पैलवान.
पैलवान आलते?
आलत.
बर, कोण वाटते दोन्हीपैकी योग्य उमेदवार तुम्हाला?
मग काय पैलवान आहे ते बरं आहे.
का सगळं गावात पैलवान म्हणते, पैलवानची कामं द्यायचे इकडे.
पैलवान आहे, बरं आहे, पण कामं आहे ती की.
होय.
होय.
काय काय केलीत कामं?
कामं बरीच काय काय केलेली आहे ती.
होय.
हो.
बरं बरं, ठीक आहे.
किती कोळी आहे.
बर, निवडणूक लागली आहे जिल्हा परिषदची.
लागली.
कोण उभारले काय माहिती नाही?
एवढे फिक्स माहिती नाही अजून, का चित्र झाली नाही ती बाहेर.
चित्र आलं नाही ती.
आले म्हणजे नरोटे काय निळे.
भाजपकडून बालाजी नरोटे आहेत. शरद पवार गटाकडून निळे पैलवान आहेत.
निळे पैलवान.
काय वाटतं, योग्य कोणता उमेदवार?
ऐका सांग तुम्हाला, आता ह्यातला आमच्यातला ओळखीचा एक सुद्धा नाही यात.
बर.
खरं फिक्स ओळखीचा माणूसच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जे आमची माणसं होती ती दिलीच नाही ती, त्यांना तिकीट दिलं नाही.
कोण होती तुमची माणसं काय?
अहो, आमच्या गावात भारत सरपंच एक होता आमच्या गावात, खरा माणूस, देवासारखा माणूस.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शंकर चेअरमन एक होतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्या माणसाला मदत दिली नाही तर बाहेरच्याला घेऊन काय करायचं आहे?
बर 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 भाजपने दिलं नाही तिकीट? हा.
दिलं नाही, भाजपने तिकीट दिलंच नाही त्याला. हा, आणि हिथं आता कसं झालं सांगतो तुम्हाला, कारखानदार जे ऊसदार आहे ते त्यांना मतदान द्यायचं नाही असा माझा ग्रह आहे.
हम्म, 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 हम्म.
जे काटा मारे कारखाना जे करते ते त्यांना मतदानच करायचं नाही.
बरं, कोणचं कोणचं कारखान्यात काटा मारते?
काटा मारते, सगळीच काटा मारते ती.
होय.
हा.
बर बर.
आणि जे कारखानदार जे आहे ज्या पार्टीत त्याला मत द्यायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं, खरं तर आपल्याच गावातले शशिकांत नाना, शशिकांत नाना ना आपले भाजपचे शंकरराव वाघमारे त्यांचं नाव चर्चेत होतं.
चर्चेत होतं, त्याला मतदान हे तिकीट मिळेल नाही.
ऐन वेळी त्यांची उमेदवारी कापली, काय वाटते तुम्हाला?
आता ती वरल्या पक्षावर अवलंबून आहे सगळं ना, आता काय
मग खरं तर गावातलाच उमेदवार असताना, गावातला उमेदवार
असताना बाहेरचा काय द्यायचा? बरं, सगळ्यांना तसं वाटणार, ज्या त्या गावातलं जे त्याला वाटणार आपल्या गावातलं आहेच म्हणणार ते ना ते. हा, पण द्यायला पाहिजे आमच्या गावात त्या मतदान.
द्यायला पाहिजे होतं.
हा, चेअरमन भाजपचं काम पहिल्यापासून करतंय, त्याला द्यायला पाहिजे. पुन्हा सरपंच नाव काढू नका, किती काम केले ती.
हा. काय करता?
मग आता कोण वाटते दोन्हीपैकी योग्य कोण उमेदवार वाटते तुम्हाला?
आता आता निळे पैलवानच द्यायचं आपलं मतदान.
निळे पैलवानला द्यायचं.
हो.
सगळी गावात निळे पैलवान म्हणते तर.
निळे पैलवानाचा चांगला माणूस आहे.
होय, चांगला माणूस.
चांगला म्हणजे ते आपल्याला संपर्कात नाही, पण जशी वाहते त्याप्रमाणे आपण वाहाय त्या संघात, विरोध व्हायचं नाही कोणाच्या. हा, तिथं सगळं गाव निळे पैलवान आहे म्हणल्यावर आपण त्या संघात जायचं, काय करायचं मग आता? कोणाचा विरोध देशाने जायचं नाही.
होय.
हा.
बरं. म्हणजे किती होईल तरी मतदान निळे पैलवानला गावात?
70% होईल.
70% होईल.
होय.
बरं बरं.
होय.
नमस्ते, बोला.
बरं, काय निवडणुकीचं वातावरण काय म्हणते इकडे सांगा.
सध्या काय आता अजितदादामुळं सगळं स्टॉप आहे.
बरं, ह्या दुःखात आहेत लोक, पण आता आजपासून प्रचार चालू होईल.
धोकात आहे ती लोक. होईल.
काय वाटतं तुम्हाला तरी या पोखरापूर जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीकडून बालाजी
ही गाव जे आहे का सौंदणे, ही निष्ठावंताचं गाव आहे. इथं दोन चार पुढारी जे आहेत ते निष्ठावंत आहेत.
बरोबर हा.
आणि ते भाजपचीच आहे ती. आणि जनता सुद्धा निष्ठावंत आहे इथली. उगा ती या चार लोक म्हणजे तोंडावर काय बोलाय ती बोलते ती, कोणाचा तर स्वार्थ असतो, कोणाचा तर काहीतरी असतो, पण हे गाव निष्ठावंत आहे. इथं सगळं निष्ठावंत. इथं एकही निवडणूक अशी नाही की जिथं कमळाला लीड नाही.
खरं तर
त्यामुळे इथं प्रचंड प्रमाणात कमळाला लीड जाणार आहे.
आपण आता निष्ठावंत म्हणून उल्लेख केला, खरं शंकर नाना वाघमारे यांचं नाव पहिला चर्चेत होते, या गटातून तयारी केली होती.
हो. हो, होतं की त्यांना ओबीसी आरक्षण होतं.
पण ऐनवेळी त्यांची
सगळ्या मतदारसंघातल्या 17च्या 17 गावातल्या लोकांचा संपर्क होता आणि त्यांनी सांगितलं होतं की नाना, तुम्ही यावेळेस तुम्हाला संधी आली, तुम्ही लढा. परंतु पार्टीनं तिकीट दिलं नाही. पण दिलं नाही म्हणून 40 वर्षाची निष्ठा टाकणारा तो माणूस नाही. तो अतिशय निष्ठावंत माणूस आहे. 40 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ काम करतोय आणि मला वाटतं यापुढेही ते भाजपचंच एकनिष्ठ काम करतील. आणि त्यांच्या पाठीमागची जनता सुद्धा नाराज जरी असली तरी मतदान करताना कमळ कुठं आहे हे त्यांना बघावं सुद्धा लागणार नाही. ऑटोमॅटिक त्यांचा हात कमळाकडे वळला जाणार आहे. त्यामुळे इथून प्रचंड प्रमाणात कमळाला सहकार्य होणार आहे.
ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव?
चांद पठाण.
बरं. काय इलेक्शन लागलं इथं?
लागले.
पोखरापूर जिल्हा परिषद गटात कोण उभारले काय माहिती नाही.
हा, निळे पैलवानचे बंधू उभारले तर आणि समोरच्यात एक विरोधक आहेत.
बरं, काय वाटतं तुम्हाला? दोन्ही उमेदवारपैकी योग्य उमेदवार कोण वाटते? काम करणारा माणूस कोण वाटते?
आता बघा, पैलवांनी एक रुपयाही कमवलं नाही किंवा राजकारणात पहिल्यांदा उतरलेला माणूस आहे.
थांबा, इकडे ये तुम्ही. हा. बोला बोला तुम्ही.
पैलवान हे असं एक व्यक्तिमत्व आहे, कुठलंही राजकीय पार्श्वभूमी नाही, कुठलाही पक्षाचं काम केलं नाही, काय नाही. डायरेक्ट पैलवान काय केलंय, येऊन कामाला सुरुवात केली आणि तो विहिरी फोडणारा माणूस आहे, जनसंपर्कातला माणूस आहे. त्यांनी काय केलंय, रस्ते भरून दिलेत लोकांच्या अडीअडचणीला. लहान लेकरांना जरी फोन केला किंवा कॉल केला तरी थांबणारा माणूस आहे, बोलणार आहे, प्रत्येकाची गाठी आणि माणसातला माणूस आहे, चांगल्या स्वभाव आहे, त्याच्या स्वभावाला किंमत आहे. काय बाकीचे लोक काचा खाली करत नाहीत, जातात निघून डायरेक्ट. आज पहिलवांना जी रस्ता 10-10 वर झालं होत नव्हता, वादविवाद होत, त्या रस्ते तसले रस्ते भरून दिलेत आणि सगळ्याला समोटून घेणार नाही तो.
आणि आता सध्याला कसं आहे, पवार कुटुंबियाचं जे सध्याची परिस्थिती आहे त्याच्यामुळे आता आम्ही पण थोडं शांतच आहोत आणि सहानुभूतीपूर्वक सगळ्या गोष्टी होतेल्या. मतदान पण त्या पद्धतीनेच होईल, सगळं शांततेत होईल. पवार साहेबाचं दुःख खूप मोठं आहे, अजितदादाचं दुःख कधी अशी पोकळी निर्माण झाली कधीच भरून न निघणारी पोकळी ही. आणि मोठे साहेब बी असताना जे काय महाराष्ट्रावर संकट आलं आणि मोठे साहेब सगळ्या पवार कुटुंबावर सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेचा जीव आहे. पवार कुटुंबाला आमच्या गावानं आतापर्यंत डावललेलं नाही, मागच्या वेळेस पण आणि आताच्या वेळेस पण हे गाव राष्ट्रवादी पार्टीच्या कायम पाठीशी उभारलेलं आहे.
का मग भाजप लोक का नाराज आहेत?
भाजपचं आमच्या गावात आतापर्यंत संबंधच नाही कुठला, कारण का ज्यावेळेस मालक होते त्यावेळेस राष्ट्रवादीत होते, आता बाकीची पण सगळी राष्ट्रवादीत होती. हा, आता काय केलंय उमेश दादानं जी राष्ट्रवादी हातात घेतली आहे, कोण कुठे गेला काय महत्वाचं नाही. आम्हाला काय पवार कुटुंब, पवार कुटुंबाच्या नंतर जे आमचं जिल्हा अध्यक्ष असेल, अध्यक्ष असेल, होणार काय जी काय निवडून येणारी माणसं आहे ती ओनली फॉर पवार कुटुंब. काम भरपूर आहे त्यांचं. आणि मी एक सौंदर्याचा नागरिक म्हणून सांगतो, जर का आमच्या पैलवानला एक मत जरी कमी पडलं, राजकारणातून संन्यास घेतला जाईल. मी कधीच माझ्या आयुष्यात तिथे जाणार नाही, कुठल्याही कार्यक्रमाला जाणार नाही. मी आज तुमच्या मीडियात देखील सांगतो, जर पैलवानला एक मतात जरी वजा झाला तर राजकारणातून संन्यास घेतला जाईल.
नमस्कार, अमोल माळे.
खरं तर पोखरापूर जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीकडून बालाजी नरुटे आणि राष्ट्रवादीकडून सर्जेराव निळे या रिंगणात उतरले आहेत. काय वाटतं दोन्ही उमेदवारापैकी योग्य कोण उमेदवार वाटते तुम्हाला?
योग्य उमेदवार नितीन निळे पैलवान.
का हो निळे पैलवान?
निळे पैलवान माणूस चांगला आहे, सर्वसामान्य माणसाचा माणूस आहे.
खरं तर याच गावामध्ये बाईट घेत असताना खरं तर नितीन निळे पैलवानची जास्त चर्चा का, म्हणजे बालाजी नरोटेवर लोक नाराज आहेत का, का पक्षावर नाराज आहेत लोक?
कसं आहे म्हणजे पक्षावर नाराज नव्हतं. बालाजी नरोटे का माझी तर काही ओळखीच नाहीत आणि ह्या गावात, ह्याच गावात नाही, कुठल्या गावात जावा तुम्ही निळे पैलवानचं नाव घेणार लोक. का तर पैलवानला पैलवानचा संपर्क तसा आहे आणि पैलवानचं काय आहे, पैलवान त्याचा पैलवानचा स्वभावच तसा आहे. पैलवान माणूस चांगला आहे, प्रत्येकाला वाटतं आपल्या घरातला माणूस आहे, आपला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे. आपण पैलवानकडे एक काम घेऊन गेलं तर काम 100% होणार, मार्गाला लागणार असं असं वाटतं लोकांना. म्हणून मग लोक पैलवानकडे थोडं जास्त हे आहे.
खरं तर भाजपकडून आपल्याच गावातले शंकरराव वाघमारे इच्छुक होते, ऐन वेळी त्यांची उमेदवारी कट केल्यामुळे कुठेतरी गावकरी नाराज आहेत का त्या?
हा. काय फरक पडणार नाही. कोण नाराज आहे?
नाही नाही, भाजप पक्षावर त्यामुळे नाराज आहेत का लोक?
नाही नाही, काय नाराज नाही. उमेदवारी मिळाली न मिळाली असं काय फरक पडणार नव्हता. मिळाली असतं तर उलट चांगलं झालं असतं माझ्या म्हणणं. हा.